हे काय खुला डान्स आहे?
का पण मग
माझं आज लग्न होणार. धक्कमकून धक्कमकून धक्कमकून.
ए पशा, ए पशा, चल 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 इकडे लग्न मुहूर्त टळतोय, चल लवकर तयार कर.
आलो आलो मामा, कपडे चेंज करून येतो लगेच. आलो आलो. आज लग्न होणार. धकमकून धकमकून धकमकून. कपडे वॉशरूमला जाऊन या, नंतर जायला मिळेल की नाही माहिती नाही. ए, ए चोर चोर चोर, कपडे कुठे, कपडे कुठे? चोर चोर, ए मामा, ए मामा चोर, ए ए मामा चोर चोर, ए मामा चोर
काय मध्ये मध्ये आता चोर आला ना तिकडे. हा मग मध्ये मध्ये आता तुझा चोर आला पकडायला. कुठे आहे चोर?
चोर चोर चोर.
तुझ्या चोर, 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 चोरी कर.
अरे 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 ऐक, अरे मी नाही चोरला. ए
हा चोर का चोरी नाही.
अरे सांगतो मी नाही, तो चोर पाहिला तिकडे. अरे काय मामा तू माणूस आहेस यार, माझे कपडे सगळे चोरून पाहिला तो.
काय रे आजकालचे चोर पण चोरून चोरून लग्न घरात काय चोरलं तर साला कपडे. हट.
मामा माझा सूट वीस हजाराचा होता.
हा हा हा.
ऐका ऐका, इथे भटजी भटजी. हा चला, नवऱ्या मुलाला त्याच्या मामाने घेऊन यावं, मुहूर्त टळत चाललाय, लवकर या.
ए पशा पशा चल लवकर लवकर आवरतो. भटजी पण तिकडनं बोंबलतोय, चल लवकर. आणि त्याने मला सक्त ताकीद दिलेली आहे, जर मुहूर्तावर लग्न नाही लागलं तर नवऱ्या मुलाचा घटस्फोट होईल म्हणून.
अरे मामा पण लग्नाला येऊ कसा, कपडे कोणते घालू?
अरे दुसरे कुठे तरी घाल ना.
दुसरं काय, तो सगळे पाहून घेऊन गेला तो.
अरे ते रिसेप्शनचे काहीतरी ठेवले असतील ना.
अरे रिसेप्शनचे, फिसेप्शनचे, बायसेप्शनचे सगळे घेऊन गेला. हे
अरे असा असतो का कधी?
असं कसा घेऊन गेला रे?
हे अर्ध शर्ट ठेवलंय फक्त,
असा कसा अर्धा शर्ट ठेवला फक्त?
माझी ओटी भरत होता घेऊन गेला. हा ब्लाऊज पीस मला ठेवलाय.
तुझ्यामुळे तुझ्यामुळे तू ना बेकलीस, एक नंबरचा बेकली. सगळं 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 इकडे कशाला काढून ठेवलंस? दोन चार कपडे आतमध्ये घेऊन जायचंस ना तू.
अरे मामा मी टॉयलेटला गेलेलो, आता टाय बी कोट बीट घालून जाऊ का?
मग तसंच झालं पाहिजे. मी बघ मी बघ टेलर कडनं आणल्यापासून मी माझ्या अंगावरचा सदरा काढलेलाच नाहीये. कसा दिसतोय मी? मस्त दिसतोय ना? एक सेल्फी कडू ये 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 बघ.
मामा मी जवळजवळ नागवा झालो, सेल्फी कसला काढतोय तू? जा ना तो चोराला पकड ना.
अरे तो चोर कुठे गेला असेल आता? कसा पकडू मी त्याला? आणि चोर असतो गेला असेल पळून. तो काय अक्षता टाकेपर्यंत थांबणार होता की बाबा अक्षता टाके मग जाऊया म्हणून?
अरे मामा मी आता बाहेर कसा येऊ?
तो असा आहे ना, असा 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 आहे. नाहीतर तू ए ए ए ए असा आहे. नाहीतर तू एक काम कर, असा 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 आहे. नाहीतर आयडिया तू असा आहे, असा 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 असं येतो.
रात्रीची हळदीची उतरली नाही अजून.
नाही नाही नाही.
अरे कसा येऊ म्हणजे कपडे कुठे आहेत?
हे बघा, ऐका ऐका, मुलाचे मामा लवकर नवऱ्या मुलाला घेऊन या, गोरज मुहूर्त टळून चाललाय, लवकर या.
अरे चल ना बाबा, ए गोरज मुहूर्त टळून चालाय, चल ना लवकर तू.
अरे मामा, पण गोरज मुहूर्त पाळायच्या नादात माझं सावळं शरीर बघतील त्याचं काय? मला काय माहिती ना, मला सूट पाहिजे तर तुला बोलवतो, मी नाही येणार. गावी लग्न करूया, गावी लग्न करूया, इथे काय तर कपडे मिळणार पण नाही.
थांब एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
हे काय
हॅलो हॅलो, हा बने, हा कुठे आहेस तू? असशील तसा ताबडतोब इकडे नवऱ्या मुलाच्या रूमवर ये. हा, आणि समोर जो माणूस दिसेल ना त्याच्या कपडे उतरवणे. हा सांगतो, तू तू घेऊन ते ये. अरे ये तू घेऊन इथं आलं सांगतो. अरे नवऱ्या मुलाला एकाने नागडा केलाय, नागडा, बस. हा ये लवकर.
मामा, अरे नवरा रे, जरा तरी रिस्पेक्ट दे.
युसलेस.
नागडा केला काय? नागडा केलाय, विवस्त्र केला असं बोल ना, जरा तर रिस्पेक्ट दे.
पण हे बोलता तर यायला पाहिजे ना मला. हे बघ, हे बघ, नागडा केला काय किंवा विशस्त्र केला काय, चोरून नेले तर कपडेत ना.
अरे तो कुठं राहायला कुठं?
अरे मामा, आईला मामा काय दिसतोय, आईला एक नंबर.
ए आला बने, आला. हा? असं, कसं?
मामा इस बात पे एक फोटो मागताय हा?
लगेच लगेच चल सेल्फी घे, एक मिनिट.
एक मिनिट हा मामा.
तो बघ
हा, ये.
ए चिंदी साईडला.
चिंदी.
कर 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 कर.
चिंदी बोलतोय तो मला. चिंदी काय चिंदी, चिंदी काय चिंदी?
तू रागवू नको,
अहो नाही, कसं आहे, तुम्ही त्यांच्या बाजूला उभे राहताय तर कसं वाटतंय, ताजमहलच्या बाजूला ना डम्पिंग ग्राउंड बांधल्यासारखं वाटतंय म्हणून बोललो.
ए मामा, त्याला समजावा आधीच सांगतोय.
मी सांगतो सांगतो एक मिनिट, एक मिनिट, तू रागवू नकोस. म्हणे काढ सेल्फी, काढ सेल्फी.
अरे काय चाललंय, सेल्फी करताय?
एक काम करा, हा हा मोबाईल घ्या आणि समोरून आमच्या दोघांचा फोटो घ्या. हा घ्या,
हाग्या कोणाला बोलला रे तू?
ए तसं
हाग्या कोणाला बोलला तू?
हा मोबाईल घ्या, हा मोबाईल घ्या आणि फोटो काढा असं बोललोय.
हाग्या बोलला तो. अच्छा, मग खड्ड्यात गेला रे मोबाईल.
हा घ्या.
मला कपडे द्या, मला कपडे हव्यात, कपडे
दे ना, कपडे आणलेस ना, कपडे ना आणलेस?
अरे मामा किधर आहे भांजा, नवरदेव कुठे आहे?
अरे हाच आहे माझ्या भांजा, हाच आहे नवरदेव.
आईला, याचे उतरवले का?
ए दे शाण्या, काय आणलेस ना कपडे? ए मामा, तुझ्या बनेने साडी घेऊन आलाय.
हा हम्म
आता मी साडी नेसतो, नवऱ्या मुलीला शर्ट पण घाला आणि लावा लग्न.
हम्म हम्म आणि माझा सदरा तर रेडीच आहे. कसा आहे?
मामा हे ह्याच काय करू?
एक मिनिट, तू साडी आणलीस, साडी आणलीस चला.
अरे मामा तुम्ही फोनवर काय बोललात?
हा
बाहेर पडल्या पडल्या पहिली जी व्यक्ती दिसेल तिचे कपडे घेऊन ये.
बरोबर.
रूमच्या बाहेर पडल्या पडल्या पहिली मामी दिसली, ती तिच्या हातात साडी होती, ती घेऊन आलो लगेच इकडे.
अरे मासं पूर्ण बोल ना, हातातली साडी घेऊन आलाय तू. एक एक मिनिट, चल जा. तू तू तयार हो, जा.
अरे मामा हे कसं काय?
अरे नेसवतो त्याला आता ऐन वेळेस काय करायचंय बरे तर ये तयार लगे, आम्हाला मदत करे बघ.
मामा मामा ऐक ना मामा, मामा साडी येते.
अशी तुला इंडो वेस्टर्न साडी नेसवतो ना मी.
मामा ऐक, हे
एक मिनिट, इथून धर, इथून धर. हा हे बघ, हे हे असं इथे खोच, हे असं इकडनं, हा इकडे, हा हे इकडे, इकडे धर, इकडे, हा
मामा हे
हा मस्त आहे.
इकडनं घे. हा आता मला माहिती आहे, आता पुढचं मला स्टेप माहिती आहे बघ.
हे खालून खालून खालून.
मामा नाही, हे
हे इकडनं अशी अशी खेच.
हा
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
मामा नाही, ऐक माझं.
हा
मामा
हळू हळू
हा sorry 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 थोडी लूज केली, थोडी लूज केली, लूज केली, हा थोडी लूज केली.
काका
हे घे, इकडनं घे, इकडनं घे.
घेऊ रे. हा
हा हा ओके. हा आणि हे हे इथे, हे इथे खोचायचं.
हा
आणि हे सारखं खाली येते ना साडी, मग अशी वर घ्यायची आणि ते स्टेपलर लावायचं.
हा
का ओके, कसा मस्त दिसतो इंडो वेस्टर्न.
कडक.
हा
मामा आता नेसलं तर तारपा पण करून घेऊया ना.
ओके.
काय हे इंडो वेस्टर्न, हे काहीतरी इंडो न्यूझीलंडियन युगांडियन.
हा हा
मामा हे मी नाही घालणार रे, मला सूट पाहिजे, सूट.
आता सूट कुठून आणू? ए पण इकडे, पण इकडे एक मिनिट काम कर. ह्याला ना, ह्याला काय तो तो कोट घेऊन येतो, काय तो झलेबर का ब्लेबर.
ब्लेझर, ब्लेझर झेलभर काय ब्लेझर.
हा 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 फक्त कोट आण रे, बाकीचं कशाला एवढे काय लाड करायचे याचे.
मामा फक्त कोट आणू?
ए ए लाड काय मामा, हे बेसिक आहे.
काय
कोट म्हटलं की आतला शर्ट येतं, पॅन्ट येतं, बेसिक याच्यात लाड काय मामा? मामा काहीतरी कर यार लवकर.
तो आता गेलाय ना कपडे आणायला, तोपर्यंत आपण लग्न उरकून टाकू ना. आपण आपण सगळ्यांना सांगू खाली की ना, म्हणजे आमच्याकडे अशी पद्धत आहे म्हणून नवरा मुलगा असा बोल्यावर चढून असा चड्डी बनियानमध्येच येतो असा
नवरा काम काय करतो तर सांग, चड्डी बनियन गँग मध्ये.
मस्त.
अरे काय मस्त मामा, हे मला काय सांगू नको, तू लवकर काहीतरी कर. तर नवरा मुलीचे आपल्या इकडे यायच्या आधी काहीतरी कर मामा. हे असं बघितलं ना लग्नाची वाट लागेल. ये अख्खी वरात आली, आपल्या घरात आली.
हा
तुझं काय इकडे
हो वाव भाऊजी, तुमचं पोट किती पांढरं शुभ्र आहे.
देई ना कानपाडी. ही बनियन आहे, पोट एवढा माणूस पांढरा असतो, एवढा पांढरा असतो माणूस.
मला वाटलं पोट आहे. Sorry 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 sorry,
तू कशाला आलेस इकडे?
मी तुमचे बूट घ्यायला आले.
हा ते आहेत, ते घेऊन जा. कपडे आधी गेलेत, दुसरा मुलगा कोणतरी बघा नाही, लग्न आटपून घ्या. लग्न लागू तर ते आधीच बूट नेशील.
हे असे काय? ओ वाव मामा, कसलं चिकन दिसताय. एक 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 सेल्फी प्लीज प्लीज.
ए चल चल चल, काय सेल्फी बी मिळणार, चल
जा बाय जा, तू नंतर करू
केवढं
चल, काय सेल्फी वगैरे मिळणार आहे, चल.
आपण.
अ?
जाडी तू जाडी माधुरी आणि तू पण लुकडा सलमान, लगेच बघता एकमेकांकडे. हा आले मोठे.
एक एक ए हे घे, हे कपडे.
ऐका ए ऐका, आता माझं डोकं फिरवू नका. नवऱ्याचे मामा लवकर नवऱ्याला घेऊन या, नाहीतर शाप देईन मी आता तुम्हाला बाबा.
अरे अरे हे कोण आहे? कुठचा भटजी आणलायस? शाप देईन म्हणजे काय बाबा? कपडे आणलेस का?
बरोबर, हे काय, हे कपडे घे, हे.
हे हे काय?
शपथ मी इथे ना, मी आज जाऊन चेंज करतो, मला लाज वाटते.
चल तुला का? अरे आता काय लाजायचं आणखीन बाकी आहे? हा? अरे लहानपणापासून धुतलं मी.
ए गपरे,
आणि काय रे बने, हा तिकडनं येताना त्या वनिताचा धक्का लागला, तिच्याकडे बघत होतास, काय प्रेमात बिमात पडलास काय रे?
अहो तिच्या कोण प्रेमात पडेल?
का?
अहो ती आली की असे छातीत धडकी भरते आणि मी असं घाबरून बघत असतो, तर तिला असं वाटतं मी तिच्या प्रेमात पडले. अहो हिच्या प्रेमात का पडेन मी? मी बोलतो आज ना आपण लग्नात आपल्या टेक बघूनच टाकू. बाकी
मग बघ ना दुसरा कोण ऑप्शन असेल तर तिच्याकडे बघून आजच्या कशाला करतोस?
अहो ती घाबरून मी तिच्याकडे बघतो, तिला वाटलं मी प्रेमात पडलोय.
हा मग तिला एकदा समजून सांग तरी की बाई ग माझं काही नाही म्हणून सांग ना तिला.
तिला मी सांगतो, पण बाकी मामा तुम्ही कडक दिसता.
तिला आहे ना माझा सासरा कसं आहे? ओके एक एक सेल्फी घे, सेल्फी घे, चल
एक सेल्फी टाकू का?
कार कार तूच जा आणि बाहेर लग्न कर.
मस्त.
अरे हे काय?
ए असा दम कोणाला देतो?
दम देत नाही, हे अडकलंय, दम कशाला देऊ? अरे काय आणलंय मामा, हे लागत पण नाही बघ.
बने काय केलंस हे? काय केलंस हे? लागत पण नाही आणि हे फक्त वरचं आणलंयस, इकडे खाली काय नेसणार तो? नॉनसेन्स. एक काम करूया आपण, एक काम करूया, हेच मगाच आहे ना, हे जरा वेगळ्या पद्धतीने मी तुला ट्राय करतो.
नाही नाही मामा ऐक
एक मिनिट, एक मिनिट, मी तुला वेगळ्या पद्धतीने घेतो मी.
मामा, मुळात हे चुकीचं आहे
एक एक मिनिट, हे काही चुकीचं नाही, लूज सोडू नको रे, थांब रे. हा, हे बघ, हा एक कर, हा, हे मुळात सगळं व्यवस्थित होणार.
मामा, ऐक ना. नाही नाही मुळात वरचंच चुकीचं आहे मामा.
हे बघ, हे तिकडे, हा हा, चला. हर
मामा ऐक ना, मा- मामा मामा असं नसतं रे.
हर
ए मा-
हर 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 अर वा, इंडो वेस्टर्न बघ, एकदम मेल फिमेल कॉम्बिनेशन, एकदम झकास.
कडक.
मामा हे खूप वाईट आहे, मी असं बाहेर येणार नाहीये, लोक काय म्हणतील?
अरे त्यांना आपण सांगू ना आमच्या लग्नाची थीम आहे म्हणून.
मामा मी असं बाहेर येणार नाहीये.
तू आता तुझे जास्त लाड झाले पण हे, धर त्याला, धर धर, चला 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 चला, लग्नाला चला, लग्नाला चला, चला, चाल चाल,
मामा ना- ऐक ना, ना, मी ना, ना, ए, ऐक ना, ए, ए, मी ऐक ना, ए, नाही रे, ए, मा-
या नमस्कार, या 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 या.
चाल चाल, एक मिनिट, चला या, चला मंडळी, या म- या हा, या, इकडे उभे राहा, इकडे उभे राहा. हा.
अरे जावई बापू, क्या बात आहे जावई बापू, एक नंबर हो, एक नंबर चिंदी दिसताय तुम्ही. वा वा वा, हे काय आहे?
ते अ, बाबा ऍक्च्युली थीम आहे, थीम.
तुमच्या एकट्याचीच? हरकत नाही. काय मामा, काय मामा, अहो मामा काय दिसताय तुम्ही जबरदस्त.
एक फोटो काढायचा, एक
ए- एक जरा सेल्फी काढूया आपण.
चला हे लग्न करा, मामाचे सेल्फी राहू दे. चला नवरी कुठे आहे, नवरी?
नवले, ए मुली, अगं आवाज दे का, आवाज दे, आवाज दे, आहेस ना?
हा
हा मामा, मम्मी आहे आहे आहे, मी आहे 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 मामा आहे. मामा काय चिकणे दिसताय तुम्ही, सेल्फी काढूया.
तिला सांग जरा गप आता सेल्फी.
ये ये बेटा,
हे कोण आहे? हो चालू करा, मंगलाष्टक चालू करा.
चला मंगल असतं
आली
हे थांबा थांबा थांबा, बाजूला. कपडे काढ, कपडे काढ. अरे मा माझे कपडे कसा आले बरं लग्नाला?
ए, ऐ- ऐ-
चल कपडे काढ, चल.
ऐक ना, पण मी नव अरे मी नवरा इकडे.
अरे नवराच मला नवरा घरी बिरी, चल.
आहे, पण त्याच्यात नको काढू.
ऐका ना, हे बरं नाही वाटत आहे म्हणजे.
नवरा बिरा शर्ट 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 काढ, चल.
दोन मिनिटात, अरे मी मी दोन मिनिटात होईल माझं
शर्ट काढ, दोन मिनिटं.
दोन मिनिटं राहू दे ना.
शर्ट काढ, शर्ट काढ सांगितलं ना, शर्ट काढ बोललो ना.
सगळं तयार आहे. नवरी पण ऐका ना तुम्ही, नवऱ्याचा रिस्पेक्ट जरासा थोडा.
ए चल, रिस्पेक्ट गेला खड्ड्यात. चल बनियन काढ, बनियन काढ.
ब- बनियन माझा आहे, पर्सनल आहे.
हा बरं ठीक आहे, चल.
हा बन बनियन माझ
अरे असं डायरेक्ट आलो माहिती मी.
थोडं राहिलं असतं, चाललं असतं ना.
आम्ही कसं दिसतो आता?
तुमचं बरोबर देऊ, मी नवरा आहे, मा- मी कसा दिसतो ते बघा ना.
बरं जाऊ दे, चला हो, मुहूर्त टळत चला, चला चला चला
हा ठीक आहे, चल लवकर करा.
ऐका ऐका जावई बापू, आता झालं ते झालं, आता काय आहे? ह्या चिंधीत अजून काय होणार आहे पुढे? असो, तर आता आपण मुहूर्त टळत चाललेला आहे.
हो
चला, ओ कोण आहे तिकडे? छोटे प्रदीप, ओ या या या.
चला चला चला, मंगलाष्टक घ्या, चला सुरू करा.
नाही नाही तसं नाही, नवरा कसा आहे ते बघा ना, हे बरोबर नाही वाटत आहे मामा.
आली लग्न घटी समीप नवरा
ऐ- ऐक ना मा- मामा, हे
घेऊनिया वागरा वाजन
मा-
बहुगल्बलान करणे.
ए शुभमंगल सावधान. चला, लय वेळ झाला, लय वेळ झाला.
मंगल.
शुभ लग्न सावधान. हार गेला, हार गेला. फोटोग्राफर, फोटोग्राफर कुठे? फोटोग्राफर ए बाबा, ये, चल फोटोग्राफर, चल चल फोटो घे, फोटो घे.
मामा नको फोटो, ऐक ना
हा चल, ऐक ऐक, मग छान वाटणार रे.
हो दे असं.
लग्नाचा फोटो नको बेटा.
ये ये
ये, इथे बस, इथे बस, इथे
मामा, हे
खाली बस.
बस.
हा.
ऐका ना, हे बरोबर वाटत नाही.
ए, थे- ए, थे.
मी हे मामा एक काम कर, एवढा वरचा घे फक्त.
छान वाटतंय. ए जर फोटो घाल. नाही नाही, वरचा नाही, वरचा कसा कळायला नको नवरी मुलगी कोण आहे ते. ए फुल फिगर घे रे, फुल फिगर.
ऐक ना मामा, मामा नको
नंतर तुझ्या आईला मला उत्तर द्यावे लागतील. चल झालं, तू तू घाल, तू घाल, शाबास.
मामा, ऐक ऐक ऐक
हा ये, चला. ए मुली, ए चला चला, या माझ्या पाया पडा पहिले, मामाच्या पाया पडा चला, मग नंतर गोंधळ होतो.
मामा, ऐक, मी इथून इथून पडतो असा.
इकडनं तुझ्या बापाने पाय पडलो होतं, इकडे पुढे असं. हा असं चला, पड पाय पड, पाय पड, चल चला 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 चला.
मामा हे बरोबर ना वाटत आहे माम.
वाक वाका जरा, वाका वाका.
हा चला बाबा काय, हा आशीर्वाद. हम्म. चला या या या.
भाऊजी भाऊजी माझा फोटो काढा प्लीज प्लीज.
हा यांचं घ्या. हा
अरे आता माझे कपडे काढून गेलास ना?
हो आपले टाकून आलो, प्लीज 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 जरा प्लीज काढा.
अरे मग तू आता कपडे
घे घे घे. ए, ए,
मग जायचं, प्लीज प्लीज जरा
मी मी
पाहुण्यांना पाहुण्यांना असं बोलायचं नाही.
प्लीज.
बरोबर नाही येत कपडे माझे.
मग मध्ये काढा जरा जरा.
घे घे घे, चला चला चला.
नाही ना, मग तुम्ही नवरा बायको वाटाल.
ए, ए, चला घ्या
इकडेच थांब.
एकदा एक काढा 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 लवकर.
फोटो घ्या, फोटो घ्या, चटकन.
Thank you
okay
ऐका ना,
thank you.
Okay, लग्न लागलेलं आहे असं मी अनाऊन्स करतो. सगळ्यांनी जेवायला चला, जेवणावळी सुरू झाले, चला लग्नाला चला, सगळे जेवायला चला.
ऐक ऐका ना माझं, ए अरे ऐका ना, ए अरे ए अरे मी नवरा, अगं ए तू तरी थांब, अगं ए नवरा आहे रे मी, अरे काहीतरी थांब ना, ए एकाने तरी थांबा.
काय भूक लागली यार, भूक.
अरे करोला बिरोला धेडा बिडा सगळे गेले रे मामा.